नेमकी अ, किती क्रूर घटना आहे आणि काय मागणी आहे तुमची?
सुलेमानच्या घरी आम्ही भेट दिली आणि अतिशय निर्घृणपणे, म्हणजे संतोष देशमुखच्या देखील पुढचं वर्जन जर कुठं झालं असेल तर ते जामनेरमध्ये झाले. अतिशय निर्घृणपणे त्यांना मारलंय. पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर एका पोराला उचलून नेतात, सहा ठिकाणी मारहाण करतात, पाच तास फिरून मारहाण करून हाल हाल करून उघडं नागडं करून त्याच्या पायाचे नखं काढून त्याच्या तोंडावर लघुशंका करून त्या ठिकाणी मारलं जातंय. आणि पोलिसांचा कुठलाही धाक हा आरोपीला नाही, याच्यातून हे पोलिसाचं अपयश आहे. आणि मुळात सगळ्या जामनेरमध्ये त्याच्या नातेवाईकामध्ये ज्या नावाची चर्चा आहे, जो पवन बावस्कर किंवा चेतन नेमाडे हा कोणत्या मंत्र्याच्या गाडीच्या ड्रायव्हरचा पोरगा आहे, पवन बावस्कर इथल्या मंत्र्याचा राईट हँड आहे, मग त्यांच्या दबावाखाली त्यांची नावं घेतली जात नाहीत का? आम्ही आता पोलिसांना विनंती केली की तुम्ही याच्यात निपक्षपातीपणे चौकशी करा, कुणी नसल तर त्याला गोवू नका, पण ज्याचा जो मास्टर माइंड आहे, ज्याच्या बळावर, मला सांगा हिंमत कशी होते हो पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरून एक पोराला नेऊन पाच तास हाल करून हाल हाल करून जीव मारायची. आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला देखील भेटणार आहेत, माननीय पवार साहेबाला देखील भेटणार आहेत आणि मुख्यमंत्र्याला आम्ही मागणी करणार आहेत की या सगळ्या आरोपीला मकोका अंतर्गत ह्यांच्यावर कारवाई अगोदर करा. या त्यातमध्ये एस आय टी नेमताना इथल्या अधिकाऱ्याची एस आय टी नको, कारण इथल्या अधिकाऱ्याच्या एस आय टीवर इथल्या मंत्र्याचं प्रेशर आहे, इथल्या घरगडीसारखे ते काम करत असं सगळ्या लोकांचं मत आहे. तर एक direct I P S Pankaj Kumawat सारखा त्याच्या नेतृत्वाखाली एस आय टी करा. तो जो पवन बावस्कर आणि चेतन नेमाडे ह्यांना कोणत्या मंत्र्याच्या डोक्यावर यांच्या हात आहे म्हणून पोलीस त्यांना हात लावायला घाबरतायत हे देखील समोर आलं पाहिजे. आणि याच्यात फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालावा, विशेष सरकारी वकील कुटुंबाशी चर्चा करून त्याची नेमणूक पूर्ण वेळ या केससाठी व्हावी, जेणेकरून परत अशी घटना घडू नये यासाठी आम्ही मागणी करणार.
अ, खरं तर सर, काही संशयित आरोपी जे आहेत ते एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते असं माहिती समोर येते, त्या संदर्भात काय?
एखाद्या काय गिरीश महाजनांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत, नेमाडे हा गिरीश महाजनांच्या गाडीवरच्या ड्रायव्हरचा पोरगा, तो बावस्कर हा गिरीश महाजनांचा राईट हँड, हेच संशयित आरोपी आहेत. आणि ह्या याचा संशय संबंध जामनेर तालुक्याला आणि संबंध जळगाव जिल्ह्याला आहे आणि त्याच्यावर पोलिसांना हात टाकायला घाबरतात कारण ह्यांच्या डोक्यावर मंत्र्याचा हात आहे. पण याच्यातून एवढी क्रूर हत्या करणाऱ्याच्या मागचे मास्टर माइंड हे सुटता कामा नयेत. ही आमची माननीय मुख्यमंत्र्याला विनंती आहे की तुमच्या लाडक्या मंत्र्याच्या मतदारसंघात दिवसा, फडणवीस साहेब दिवसा पाच तास पोलीस स्टेशनच्या नाकाच्या खालीहून आरोपीला उचलून नेतायत. अरे काय चाललंय?
कायद्याचं राज्य राहिलं का नाही? इंग्रजाच्या काळात एवढा माज मस्ती कधी केली नाही, एवढी माज मस्ती तुमच्या काळात व्हायला लागली. तुम्ही काय झोपा काढताय काय? आज एक सुलेमान मेलाय, उद्या ह्या लोकांना रोखलं नाही तर हे अनेक मुर्दे पडतील ह्या जामनेरमधले. म्हणून फडणवीस साहेब, तुमची नैतिक जबाबदारी आहे की जरी तुमचा लाडका मंत्री असला तर याच्यातले सगळे याच्या सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत, त्यांच्यावर मकोका लागला पाहिजे, तपास योग्य दिशेने झाला पाहिजे, चार्जशीट योग्य झाला पाहिजे. कारण तीनशे दोन मध्ये शिक्षा होण्याच्या अनेक तरतुदी, जन्मठेपेची शिक्षा आहे, मरेपर्यंत जन्मठेप आहे आणि फाशी आहे. <coughs> आरोपीने कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मारलंय आणि कशा पद्धतीने तुम्ही तपास करतायत याच्यावर ही शिक्षा होत असते. जरी सरकार तुमचं असलं तरी तुमच्या प्रत्येक कागदावर आमचं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे तपास करताना हा पारदर्शक करावा ही आमची सरकारला विनंती आहे.
ठीक.